नमस्कार दा.
नमस्कार.
आज अ, मस्त अ, एक टॉपचा पायरा आपला पळताना दिसना दिसला nimbalkarsirांचा सर्जा आणि आपलं pistan. काय बोलाल या जोडीबद्दल?
चांगली गाडी पाहिली, ह्याच्या आधी आता गाडी पाहिली आणि आज गाडी फायनल झाली. नवीन वर्षाचं नवीन चांगलं काहीतरी सुरुवात झाली आणि दोन हजार पंचवीस असंच कायम गुलाला जावं एवढीच अपेक्षा आहे त्याच्याकडून.
बरोबर. आणि नि- बरोबर. आज अ, नियोजन कसं जुळून आलं सर्जा आणि पिस्टनचं?
बऱ्याच दिवसापासून चालू होतं आमची गाडी आणायचं, पण आज ते नियोजन जुळून आलं मोठ्या मैदानात.
हा, बरोबर. दादा, आपण बघायला गेलो तर सर्जाचा पण खांदा डावीचा आहे, पिस्टनचा पण डावी खांदा आहे, परंतु आज मला वाटतं सर्जा खांदा बदलून पळाला उजवी खांदी.
हो, pistan आज उजवीने पळाला. थोडीशी रिक्स घेतल्याशिवाय काय उडू शकत नाही, त्याच्यामुळे आज घेतली रिक्स.
pistan आज उजवी. हो, बरोबर.
हो
ठीक आहे. जबरदस्त असा स्पीड लागला होता आणि चांगली टॉपची सेमी होती.
हो, गट आमचा सेमी चांगला पळाली गाडी, फायनलला बी काहीतरी घडेल वेगळं शंभर टक्के.
बरोबर बरोबर. दादा, आपला सोन्या सोन्याचं नियोजन कसं आहे आता पुढचं?
सोन्याचं नियोजन थोडंसं आराम द्यावा म्हणलं, त्याच्यामुळे आता काढलं नाही बाहेर.
हम्म.
एक अजून सात आठ दिवस आराम देऊन मग नंतर एखादं चांगलं मैदान कुठं असेल तिथं काढायचं बाहेर.
बरोबर.
त्याच्यानंतर एक सोळा तारखेला मैदान आहे कराडला, एक पाच लाख रुपये बक्षीस आहे, तिथं काढायचं बाहेर.
हम्म. बरोबर
त्याच्या आधी एक मैदान खेळायचं, डायरेक्ट पाच सोळा तारखेला मैदान आहे तिथं काढायचं विचार डोक्यात आहे.
बरोबर बरोबर. दादा, आता दावणीतले दोन्ही नंदी pistan सुद्धा आणि सोन्या सुद्धा टॉप मध्ये पळतायत. का आनंद आहे सर्व मुलांचा तुमचा, काय बोलाल?
पोरांचं काय संयम आहे पोरांच्यात, काय धिंगा मस्ती नाही किंवा काय नाही, त्याच्यामुळे आपली बैल बी पळते दोन्ही बैल कायम गुलाला ते.
बरोबर
कधी आम्हाला बैलांनी म्हणजे हे नाही क- कमी कधी देत नाही बैल. कधी गेलो तरी मैदान एखादा कधीतरी नकळत काहीतरी उन्नीस बीस झालं तर मार खाते, नाही तर दोन्ही बैल कायम गुलाला ते, गु- बिना गुलालाचं कधी आम्ही घरी येत नाही. हेच मोठी त्यांच्याकडून अपेक्षा आहे आमचं.
बरोबर
असं काय नाही एक नंबर करा, पण गेलं तर गुलाला राहिल्याशिवाय बैल येत नाही माघारी. आपण पण मालक
बरोबर. दादा, आता pistan आपला एवढा टॉपचा नंदी आहे, पायऱ्यांना प्रॉब्लेम येतो का?
नाही कधी आपल्याला नाही कधी अडचण येत. कधीतरी होतं एखाद्या मैदानात आपलं अचानक कॅन्सल झालं एखादं, तर काय बैलाला लागलं वगैरे, तर एखादं कवचित झालं तर नाही तर नाही शक्यतो कधी आपल्याला बाहेरची अडचण.
बरोबर. ठीक आहे दादा, धन्यवाद एवढा वेळ दिलात. फायनलसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.